आजच्या शेअर बाजारात लाल निशाण दिसला. निफ्टी 50 आणि सेन्सेक्स दोन्ही निर्देशकांनी व्यवहाराच्या सुरुवातीलाच कमजोरी दाखवली. जागतिक बाजारातील नकारात्मक संकेत, एफआयआयच्या विक्रीत झालेली वाढ आणि बिहार निवडणूक निकालाची झळ या तिन्ही कारणांमुळे गुंतवणूकदार सावध दिसले. आजच्या सत्रात निफ्टी 50 निर्देशांक 25,800च्या खाली उघडला, तर सेन्सेक्स सुमारे 300 अंकांनी घसरला. जागतिक बाजारात निर्माण झालेल्या घसरणीच्या लाटेचा थेट परिणाम भारतीय बाजारावर झालाय. बिहार विधानसभा निवडणूक निकाल आज जाहीर झाला, त्यामुळे गुंतवणूकदारांनी जोखीम न घेण्याचा निर्णय घेत सुरक्षिततेकडे कल दर्शवलाय. दरम्यान विदेशी गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावर शेअर्सची विक्री सुरू ठेवली असून एफआयआयची भारतीय इक्विटीतील होल्डिंग तब्बल 15 वर्षांच्या निच्चांकावर पोहोचल्याचं एनएसईच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. अमेरिकन फेडच्या व्याजदर कपातीची अपेक्षा कमी होत असताना रुपयावरही दबाव वाढलाय. रुपया ऐतिहासिक निच्चांकाजवळ पोहोचू नये म्हणून रिझर्व्ह बँक हस्तक्षेप करत असल्याची माहिती समोर आली आहे. एकूणच विदेशी गुंतवणुकीतील घट, जागतिक आर्थिक संकेत आणि राजकीय अनिश्चितता यामुळे बाजारातील अस्थिरता आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे.